दिवस सहावा, 7 जानेवारी. कुमटा ते कुंदापुरा ठरवलेलं होतं. प्रत्येक दिवस नवा, दर दिवशी नवीन आव्हान, हरेक दिवशी नवा उत्साह. आज पुढे काय वाढून ठेवलं आहे हे पाहायला आम्ही नेहमीप्रमाणे 7च्या आसपास तयार होऊन निघायचं ठरवलं. पण संजय आणि नेहा यांची ऊर्जा कालच्या राईडने थोडी कमी होत आली होती. मात्र आजही कालच्या रस्त्याप्रमाणेच चढउतार असणार अशा हिशोबाने तयार झालो. जास्त ऊर्जा मिळावी म्हणून सॉल्टची गोळी घेतली आणि नाश्ता करून पुढे निघालो. आमच्या अपेक्षेपेक्षा मात्र काहीतरी सुखदच आज अनुभवलं. चढउतार संपून जवळपास 20 किलोमीटर छान हायवे मिळाला. थोडं हायसं वाटलं. होनावरच्या पुढे शरावती नदीवरचा पूल अगदी बघण्यासारखा होता. आज नेहमीपेक्षा रस्त्याला कमी चढउतार असल्यामुळे 11 वाजेपर्यंत 45 किलोमीटरवरचे मुरुडेश्वर देखील गाठले. भव्य गोपूर आणि मागे तितकीच भव्य शंकराची मूर्ती फार सुंदर दिसत होती. शेजारी मस्त समुद्रकिनाराही. वाह, काय नजारे! डोळ्यात मावेना ते कॅमेऱ्यामध्ये कुठे बंदिस्त होणार. ऊनही खूप असल्यामुळे तिथल्या जवळच्या हॉटेलमध्ये दुपारचं जेवण उरकून घ्यायचं ठरवलं. 1 वाजता निघालो. तेन्नामरली, भटकळ, बेहली अशी छोटी छोटी गावं घेत 2:45ला सोडीगड्डेला एका हॉटेलमध्ये लिंबू सोडा घेतला. तेव्हा चर्चेत कळलं, कर्नाटक राज्यात उद्या आणि परवा कडक लॉकडाऊन असणार आहे. वेगवेगळ्या शक्याशक्यतांचा विचार करून अखेरीस एक निर्णय घेतला आणि केरळ बॉर्डरच्या पुढे जाणाऱ्या एका ट्रकला त्याची महाराष्ट्रातली नंबर प्लेट बघून थांबवलं. त्याला आमची परिस्थिती समजावून सांगितली आणि मग तो 1000 रुपयात कर्नाटकच्या बॉर्डरच्या पलीकडे सोडायला तयार झाला. मग ठरवलं केरळच्या पलीकडे जाऊन काहीतरी सोय करायची, कारण केरळमध्ये लॉकडाऊन नव्हता. चारही सायकल ट्रकच्या वर टाकून छान बांधून वगैरे आम्ही ट्रकमध्ये बसलो. पुढे जवळपास 150 किलोमीटरवर कर्नाटक केरळ बॉर्डर आहे, पण आज या ट्रकच्या ही नशिबी वेळ काढणं लिहिलं आहे. <clears throat> मध्येच 7 वाजता टायर पंक्चर झाला, त्यातही अर्धा तास गेला. आणि मग शेवटी 9:30 वाजता केरळमधील होसांगड्डी गावात एक राहण्याचे ठिकाण मिळाले. ऐन वेळेस मदत केल्याबद्दल ट्रकवाल्याचे आभार मानून त्याची पुढे रवानगी गेली आणि मग आम्ही हॉटेलला सायकल पार्क करून रात्रीचं जेवण घ्यायला गेलो. हे होसांगड्डी गाव अगदी केरळ आणि कर्नाटकच्या जवळपासच आहे, बॉर्डरवरच आहे. पण अशा तऱ्हेने आजचा दिवस संपेल अशी कल्पना आम्ही निघताना कोणी केलीच नव्हती. पण आपल्या कल्पनेप्रमाणे आणि योजनेप्रमाणेच सर्व गोष्टी होतात असं नाही. असं झालं तर काय प्रकारचे निर्णय घ्यायचे, वेळेचं महत्त्व म्हणजे काय, ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात त्यात कसं न गुंतता बाहेर पडायचं हे आजच्या दिवसाने शिकवलं. प्रत्येक दिवस नवी आव्हानं घेऊन येतो हेच खरं.